नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विट्यात गलाई बांधवांनी आयोजित केलेला महामेळावा आता जोरदार चर्चेत आलाय. देशभरात विखुरलेल्या गलाई बांधवांना एकजूट करण्यात संघटनेला मोठं यश आल्याचं स्पष्ट झालंय. उद्योग मंत्र्यांसह दिग्गज नेते आणि हजारो गलाई बांधवांच्या उपस्थितीमुळे हा मेळावा यशस्वी झाल्याचे दिसून येतंय. या मेळाव्यातून उद्योग मंत्र्यांनी गलाई व्यवसायाचा सूक्ष्म उद्योगात समावेश करण्याची ग्वाही दिली आहे. आज संघटनेचे राष्ट्रीय समन्वयक सतीश साळुंखे आणि अध्यक्ष गणपतराव पुदाले यांनी महामेळाव्याच्या यशाबद्दल सर्वांचे आभार मानले.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
देशभरातील सोने चांदीच्या गलाई बांधव व्यावसायिकांचे विविध प्रश्न शासन दरबारी मांडून ते सोडवण्यासाठी National Gold and Silver Refiners and Jewellers असोसिएशनच्या वतीने एकोणतीस आणि तीस मे रोजी विटा येथे देशव्यापी मेळावा पार पडला. या मेळाव्यात उद्योगमंत्री उदय सामंत आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी महायुती सरकारच्या माध्यमातून गलाई व्यवसायाला मोठे पाठबळ देण्याची ग्वाही दिली. या महामेळाव्याच्या माध्यमातून गलाई बांधवांचे राष्ट्रीय नेते स्वर्गीय प्रतापशेठ दादा साळुंखे यांनी स्थापन केलेली All India Gold Silver and Jewellers Micro Refiners Association ही संघटना खऱ्या अर्थाने देशभरातील गलाई बांधवांचे संघटन करण्यात यशस्वी झाल्याचा प्रत्यय सर्वांनाच आला. इतिहासात प्रथमच गलाई बांधव मोठ्या प्रमाणात एकजूट झाल्याची दखल आमदार खासदारच नव्हे तर थेट उद्योगमंत्र्यांनी देखील घेतली. तसेच गलाई व्यवसायाचा मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेत समावेश करण्याची ग्वाही उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिल्यामुळे हा देशव्यापी मेळावा आगामी काळात देशभरातील गलाई बांधवांच्या सर्वांगीण विकासाचे प्रवेशद्वार ठरेल अशीच चर्चा सध्या परिसरात सुरू आहे. आज संघटनेचे राष्ट्रीय समन्वयक सतीश आबा साळुंखे आणि अध्यक्ष गणपतराव पुदाले, उपाध्यक्ष प्रकाश पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन मेळाव्यात सहकार्य करणाऱ्या सर्वांचे आभार मानले.
लोकांना सांगत होतो की हे मोठं काहीतरी होणार आहे, मोठं काहीतरी होणार आहे, पण असं झालं की ते आमच्या अपेक्षा पलीकडे गेलेलं आहे. म्हणजे खरोखर ते अभूतपूर्वच म्हणायला पाहिजे, जो मागच्या जो चार पाच दिवसात घडलेला जो विषय होता. आणि जवळजवळ सहा हजार तीनशे लोकांनी पार्टिसिपेट केले एक्झिबिशनमध्ये. नाही नाही म्हटलं तरी तीन साडेतीन हजाराच्या वरती लोकांनी व्हिजिट दिलेत. भरपूर मोठा बिझनेस झाला किंवा होईल असं एक्झिबिटर्सचं त्यांचं रिस्पॉन्स आलेला आहे. आणि एकच आम्हाला इथे ह्याच्यातून तुम्हाला सांगायचं आहे की एकत्र जेव्हा आपण येतो आणि एकत्र एका ठिकाणी जेव्हा आपण थांबतो आणि एकत्र व्यवस्थित आपण जेव्हा पार पाडतोय कुठलीही गोष्ट, त्याचं महत्त्व मला वाटतं जवळपास एक सगळी मार्ग शोधायचा आहे. आणि मला वाटतंय आम्ही पुढच्या वर्षी इथेच विट्यातच सहा हजार तीनशे ह्या वर्षी जर आले असतील तर पुढच्या वर्षी दहा ते बारा हजार लोक तरी एकत्रित आणायचा प्रयत्न करू.